ड्रेस, नवीन ड्रेस. हो हो, तुला, अरे पण तुला नाही. ए आवाज बस, खाली बस, खाली बस, बस. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी पुन्हा कपडे ड्रेस वगैरे घातलेला आहे आणि आता चाललेली आहे गावी परत. कालच आलोय. आता तुम्ही म्हणाल ताई कालच आले आणि आता परत चालले टायगरला सोडून. तर सरप्राईज आहे ते गावी गेल्यावरच तुम्हाला आता व्हिडिओमध्ये समजेलच मी गावी कशासाठी चाललेली आहे ती. आणि तिथे सुद्धा एकाच दिवसासाठी चालले आणि मी एकटीच चालले. तर ह्यांना सगळ्यांना मी जेवण बनवलेलं आहे दोन्ही टायमाचं, टायगरला पण बनवलेलं आहे. आणि आता वाजले दुपारचे 1:15. तर माझी आता मत्स्यगंधा ट्रेन कोकणामध्ये चाललेली आहे आईकडे. तर मत्स्यगंधा ट्रेन आहे 3ची, मी आता चालले. तर टायगरला त्यासाठी सकाळी फिरून आणलंय, कालही मी आणलंय, आल्या आल्या फिरवलंय. हां, तर ह्यांनी मला आता बघितलंय, माझी पिशवी पण बघितलंय. तसं पोरगा एकदम आता समजून गेलेला आहे की ही चालली कुठेतरी, त्यासाठी तो माझ्याशी भांडणं करतोय. हां, तर मी लगेच येणार आहे. हा का बाबुडी? तर आजच्या व्हिडिओमध्ये आता आपल्याला मत्स्यगंधा ट्रेनचा प्रवास कसा असेल आणि पुढे गेल्यावर गावी काय काय होईल, कशासाठी चालले ते तुम्हाला पाहायला मिळेल. चला, आली मी आता इथे रिक्षा शोधतोय. तर रिक्षा बघतोय सुमित, आणि सुमित ती बाईकवर इथपर्यंत आणले, पिशवी होती ना म्हणून. इथे बघा नंदी बैलवाला आले, नंदी गाय एक बैल आहे,
गाई माता आहे, गाई माता आहे.
गाई माता आहे ना,
हा लक्ष्मी, त्याचं नाव लक्ष्मी.
लक्ष्मी का? कुठून आलात तुम्ही?
हा, आम्ही आमचं पुणे जिल्हा केडगाव चौफुला.
खेडचे,
नाही नाही, चौफुला, पुणे जिल्हा, केडगाव चौफुला.
पुणे जिल्हा. अच्छा अच्छा, तिकडून आले तुम्ही.
हा, इथं ट्रकमध्ये आणतो आम्ही 10-12 गाय आहेत.
मग गायला आणली कशी काय? अच्छा, ट्रकमधून.
हा, दरवर्षी येते दिवाळीपर्यंत.
आता दिवाळीपर्यंत इथंच असं फिरणार
हा, आता राहायला अमृतला.
अमृतनगरला. आता इथून सगळ्या म्हणजे तुम्ही ते हे करता काय सगळं भविष्य वगैरे तसं तसं नाही ना काय?
नाही, भविष्य नाही.
अच्छा अच्छा, मग गाईला फक्त आपलं कोण प्रेमाने आपलं दिलं तर आपलं घ्यायचं असं.
कोण देणार 10-5 रुपये? हा, कोण देणार 5-10 रुपये प्रेमाने मागून घ्यायचे आपण.
हां हां, तसं काय, बरं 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 बरं, नाही बरोबर आहे.
कोणतं सांगून काय भेटतं ताई?
रिक्षा भेटली, 5-7 मिनिटं गेली वाया, पण शेवटी ये दादा बोलले चला आता. त्यांचं पण भाडं होतं, पण ते बोलले चला खूप वेळ उन्हामध्ये उभं राहण्यापेक्षा चला तुम्हाला सोडून येतो. आता direct LTT railway station. Tiger लागलेला मागे, पण कसं बसं त्याला फसवून आली. पिशवी त्याच्या समोर नाही आणली. सुमितला म्हटलं तू बाईकवर पिशवी घेऊन ये, मी पुढे चालत जाते. आणि त्याला असं फसवून आले की मी चालले बाजारात, तुला मलाई आणते, आईस्क्रीम आणते, असं करून मग काय रडला नाही जास्त, गप्प बसलाय. रेल्वे स्टेशनला आले पण गाडी काय अजून आलेली नाहीये. मँगलोर मत्स्यगंधा. तर तिथे गाडीला अजून टाईम आहे, मीच लवकर आलेली आहे. 2:15 वाजताच आले, गाडी 3ची आहे, पाऊण तास आधी लवकरच आली. म्हटलं नको उशीर व्हायला आहे ना, म्हणून जरा लवकर आली. बघूया आता गाडी कधी 4ला लागते, कधी 5ला लागते. तर ट्रेनमध्ये बसली, जागा पण मिळाली सिंगल सीट मला आणि जनरल डब्यामध्येच आहे. तर आता भूक लागली, घरातून डब्बा पण आणलेला आहे, तर आता जेवण करून घेते. तर तोपर्यंत आता बघू ट्रेन किती वाजता सुटते ती. 2:30 वाजता बरोबर आली ट्रेन आणि सुटणार किती, 3ला सुटेल ना? 3:10ला. पहिले 3:20ला सुटायची, आता 3:10ला सुटायला. मित्रांनो, जेवायला या, मी जेवण करते. अजून ट्रेन काही चालू झाली नाही आणि इथं जेवणाची ऑर्डर घ्यायला आलेत. ऑर्डर दिल्यावर लगेच जेवण घेऊन येणार.
तुम्हाला का जेव्हा पाहिजे तेव्हा भेटणार.
असं आहे काय?
पण तुम्ही घरातून आणले ते तरी पहिलं खावा, मग नंतर लोकांचं नंतर ऑर्डर द्या.
घरात मी घरातून घेऊन आली, मला बाहेरचं आवडत नाही, पण मी आपलं एक विचारलं त्यांना सहज. तर आता चांगले, पहिले असं नव्हते इथं जेवण वगैरे विचारायचे, फक्त बुकिंगवाल्यांनाच होतं, पण आता चालू केलं आहे त्यांनी, विचारायला येतात स्वतः. चांगलं आहे. लांबचा प्रवास आहे ना, लांबच्या प्रवाशांसाठी छान आहे. शॉपिंग है पूरी इसमें. ये क्या है इसमें?
कपड़ा है, कपड़ा.
कपड़ा बेचने के लिए? मुझे लगा इतना सब लेके जा रहे हैं तुम्हारे फैमिली के लिए.
ये लेके जा रहे हैं, कारवार मेला लगा है ना गोवा में.
हाँ, इधर से लेके जाके उधर बिजनेस करते हो आप. कौन सा कपड़ा क्या बेचते हो?
ये बच्चे का नाइट ड्रेस है.
कहाँ पे जाओगे अभी?
कारवार, गोवा.
कहाँ?
कारवार, कारवार.
कारवार म्हणजे गोवा, गोव्याला आलं कारवार. आणि हे आपले सबस्क्रायबर भेटले चिपळूणचे. ताई, नाव सांग ना तुझं. मोजे, भोजने काय? अच्छा, चिपळूणचे आहेत. आणि मी जेवतच होती आता, तेवढ्यात त्यांनी माझ्याकडे बघतच बसले, तर म्हणून म्हणतात तुमच्याकडे जर्मन शेपर्ड आहेत. म्हटलं हो, टायगरची मम्मा,
बबलूची मम्मा,
बाबलीची, बाबली.
बाबलीची.
असे आपले टायगरमुळे कसं सगळीकडे आपली फॅमिली पसरलेली आहे आणि जिथे जावं तिथे कोण मिळत नाही असं नाही, मिळतातच. असं ठीक आहे. ट्रेन सुटलेली आहे आता LTT railway स्टेशनपासून.
काकडी काकडी काकडी.
कशी आहे काकडी? द्या बरं एक, एक द्या, मोठी द्या मोठी. 20 रुपये. अर्धी माणसं इकडे बसले, सीट असून सुद्धा तुम्ही इकडे बसले. इधर सीट है फिर भी बैठे नाही, दरवाजात बसायचे आवड. आणि आता बोगदा लागला इथं आम्हाला. बोगद्यामध्ये लाईटीच नाही, सगळा अंधार काळोख.
पहिल्यांदाच काहीतरी फेरीवाल्या गाडीमध्ये आला आणि त्या गाडीमध्ये जास्त फेरीवाले येत नाहीत. सकाळची जी दिवा ट्रेन असते ना तिच्यामध्ये जास्त फेरीवाले असतात. या मत्स्यगंधा वगैरे या बँगलोरच्या ह्याच्यामध्ये ना जास्त हे नसतात.
काकडी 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 काकडी.
मावशींना पण दे. मावशी घ्या ना एक. घेतली. तर आता माणगाव स्टेशन आलेलं आहे आणि हे पण आपले सगळे भाऊ इथं आहेत, बिचारे चाललेत कामानिमित्त रत्नागिरी ना.
हाँ, लफड़ा हो जाएगा हमको.
हा, आणि तिकडे आपले सबस्क्रायबर बसले, त्यांना बाहेर गेल्याच्या नंतर बाय करूया आपण आता हा मित्रांनो, हे बघा आपलं माणगाव स्टेशन आलेलं आहे आणि आम्ही आता उतरतो.
हाँ, उतर के बोल देना.
हा उतरतो, बापरे, हा उतरलो. चला बाय.
चलिए बाय.
टायगरला बाय सांगते. हा
लो हमको उसका खा.
तर हे आपले भेटलेले आहेत सगळे फॅन. तर ते म्हणतायत आता की आमचा पण एक छोटासा व्हिडिओ घ्या. तर म्हणलं ठीक आहे चला. लाईक करना.
हाँ, लाइक कर दें.
चलो लाइक शेयर सब्सक्राइब. अभी गाड़ी छूट जाएगी, जल्दी जाओ नहीं तो बाहर ही बैठना पड़ेगा. हाँ
नहीं छूटेगा.
रहने के लिए किधर हो?
वहीं पे रहते हैं.
तो बम्बई में क्या करते हो?
बम्बई में गाँव से आ रहे हैं.
गाँव से, बिहार से आ रहे हैं.
बिहार से सीधा इधर आ गए अभी?
मुंगेर जिला.
हाँ बापरे, बघा बिहार वरून ते इकडं उदरनिर्वाहासाठी काम. गाडी गाडी गाडी, जाऊ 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 जाओ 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 जाओ, गाडी छूट गई भाई, जाओ जाओ जल्दी भाई, नहीं तो इधर ही रहोगे.
बहुत दूर है, बहुत
आता घरी आली मी. किती वाजले? 7:30 वाजले ना येता येता, हे नाही रिक्षा, इथे रिक्षा मिळत नाहीत लवकर. आणि आता आली, जरा फ्रेश वगैरे झाले आणि आता आईचा बड्डे करायचा आहे. <laughs> दगड काकू पण आलेले आहे दगडी चाळीतून. <laughs> डॅडींच्या दगडी चाळीतून ना दगडी काकू आलेली आहे. शिवाय भावना पण आहे आमची. ही बघा. हा, Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. पुन्हा पुन्हा हा दिन यावा, वाढदिवस आमच्या आईचा, आपण करू चला साजरा वाढदिवस आईचा. वाढदिवसाच्या बोल
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
थांबा, मी इकडून घेतो, इथून घेतो जरा.
Happy birthday to you आई.
I happy birthday to you
आई. ए बबी काकू इकडे या.
ए ए मला बघायचं तिकडे.
ए तुझा
हा तुला नाही घेत. अरे इकडे ये.
अरे इथं तिला भरवता ना.
अरे रंगपंचमी नाही घ्यायची का?
ए का
थोडासा घे. का नाही खात?
बराचा घ्यायचा.
तू बरो आईला.
झोपलेली
हा.
आई सगळ्यांना दे ना.
हा देते ना.
थांबा अरे तू तू त्यांच्या सामने.
आई एवढं
हा हिला बघून दे ना.
अगं मोठा
लगेच तू उठतो ग.
बाबू संदीप लालाच्या देऊन ये आणि त्या हरचंदाच्या इथे दे.
खाणार नाहीस तू? जा, नको खाऊस.
तुम्ही खा.
धर.
थोडा थोडा
हा आता थांब, दे नंतर लालाची आईशीला.
कागद कुठे आहे ग? कागद कागद थांब मी
हॅलो युट्यूबर, आईचं गिफ्ट कुठे आहे?
आईचं गिफ्ट नाही आणलंय, पण काकीचं गिफ्ट आणलेलं आहे.
काकीचं गिफ्ट आणले.
आईचं गिफ्ट फक्त केकच. केक कान खुश राहा.
ठीक आहे ठीक आहे.
आई मी आणतो का तुला साडी?
आईला आईला आमच्या
ए कान, ए कान,
मी जाणार आहे इंदापूरला, साडीच घेऊन येणार.
हा बघ.
ए कान, कान. अगं आम्ही गौर ए
साडी आईकडे एवढ्या साड्या, आईनेच मला एवढ्या ढीग भरून ना, गोणी भरून.
मी चांगले आणणार आहे नेसायला.
ए चांगले आणणार आहे ती, माहिती आहे काय?
ए तू अरे चांगली, मी तुझ्यापेक्षा चांगली घेऊन दाखवते बघ.
मी तुझ्यापेक्षा चांगली आहे.
ए चढावर चढावर चढावर.
ए बाय, ए ए बाय,
हे बघ मी काकीला काय आणलंय, सोन्याचं गिफ्ट आणलंय बघ.
ओ my God, पैंजण.
ए
पैंजण नाही, मंगळसूत्र आहे बघ.
मग अच्छा मंगळसूत्र आहे.
फॅशनचं आहे ते पण फॅशन.
ते पण फॅशनचं आहे बघ, मी घालते तिला आता. हा मण्यांचं नाही आणलं मी.
मण्यांचं आणायचं ग.
नाही राहू दे आता, हे भेटलं तर असंच आण.
नाही मस्त वाटतं इथं.
नाजूक आहे.
अरे माझी चेन कुठे आहे पण युट्यूबर?
मस्त वाटतंय का?
हा सोनं स्वस्त झालंय ना.
धर.
अरे ते ह्याच्यामध्ये आले कल्याण ज्वेलर्स मध्ये.
काय
हा 1 लाख फक्त.
कलाल दे आणि हरचंदाचे देते.
ए ना
हा चांगला
हे पकड ग, पकड.
ए बाय, ए बाय, अगं
आहे ना? आवडला का नाही? तू बोलली मला नाजूक आण म्हणून ना.
तू खाल्ला का येडे? तू खाल्ला?
मी खाल्ला.
डावलांचा बोललो.
ए गौरीला
राहू दे डावल्या आणि डावल्या, हे फॅशन आहे आता बघ किती मस्त वाटत.
ना
लई नाचलाव काय काय बघ.
अरे ते गवल्या होत्या, गौऱ्या गौऱ्याच म्हणते काय डवल्या, त्या डवल्या होत्या बाई, इथून अशी पूर्ण एवढ्या होत्या ते.
कोण नाही आता डावल्यांचा खालत
हा ते नुसते असे असे ते कितीच एकदम हे वाटत होतं.
ए
भरल्या पाण्याला.
ए ही का मध्ये मध्ये येते माझ्या व्हिडिओच्या इकडे?
अगं आम्ही आम्ही काय घेतला होता मी मी
हो अशी जरा.
तिला फेक तिकडं.
ए मी खवणी घेतली होती.
खाऊनी.
हा, आणि
आम्ही नाचत होतो खवणी घेऊन मांडेचा तिथे इथे गौरीचे.
अगं विली खवणी नाही विली ग.
विळी घेऊन नाचत होतीस का?
हा ते तो गाणं नाही का आल्याला?
हा ते पाण्याचं ते घागर घागरच ते गाणं.
हा हा तेव्हा
हा मग तेच आम्ही 10 जणी होतो.
हा
हा इकडं 5 जणी आणि इकडं 5, कुणी उतारी चूप, कुणी एवढा टप
पंखा लाव.
पंखा लावा. चला चला मित्रांनो, अशा रीतीने आमचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे.
आणि टप.
तर आईचं गिफ्ट वगैरे काही नाही बरं का.
हे बघ माझ्या फोन नाही आला, कामावर गेला का काय?
हा आईला गिफ्टची गरज नाही लागत. आईसाठी मीच मोठी गिफ्ट आहे.
हा बस.
काय नाही, आईला मी साडी आणणार आहे.
आई माझ्याकडे पण भरपूर, त्यातलीच एक साडी परत घेऊन येते तुला, तू दिलेली.
काय नाही,
आईला साड्या नाही आवडत.
तिच्याकडनं मला चप्पल काय काय वस्तू भेटतात, तसं काय मी काय हे करत नाही, ती वर्षाने घेतेच मला काय पण.
हा नाही, मी देईल तिला गिफ्ट कधीतरी देईल, आता नाही देणार पण.
कधीतरी देईल.
हा, तिला काहीच लागत नाही, तिला फक्त साधं सुधं चप्पल, नाहीतर तिला असं घरात कधी काय छोटे छोटे सामान बिमान असं काय ते, बाकी तिला असं गिफ्टची काहीच नाही आवडत तिला गिफ्ट बीप असं.
सामान बिमान घेऊन ये. गरज नाही.
भय.
तिला साड्या तर भरपूर साड्या आहेत, साड्या तिला गावालाच तिला ना महिन्यातून 2-3 साड्या लग्नाच्या याच्या त्याच्या कसल्या पण येतात, आणि ती त्या सगळ्या माझ्याकडे पाठवून देते.
मला आवडत नाही.
आणि मी तर नेसत नाही, मी एवढं थप्पी लावून ठेवली त्या साड्याच्या 2 बॅगा भरल्यात, जवळजवळ 50 एक साड्या असतील जमल्या माझ्यापर्यंत, माझ्याकडे आहे ना, तेवढ्या साड्या मी त्या ठेवल्यात. ती म्हणजे तुझ्या पोरांच्या लग्नांमध्ये होतील, म्हणलं होऊ दे, कधी होतील तेव्हा होतील, तोपर्यंत जमा करून ठेवल्या. आता ही घेणार आहे भारी साडी, पण हिच्या भारी साडीपेक्षा मी भारी साडी घेणार आहे.
माझीच भारी असेल.
हिचीच भारी असेल, आम्ही डायमंडवाली घेऊ.
आम्ही मोत्यांची घेऊ.
कसली घेईल?
मोतीची घे, मी टॉमीची घेतो.
कसली?
ए जगदीश, तुला केक
टॉमी मोतीची होते, टॉमीची घेतो ना, कॅडबरीची घेतो.
ए हा सवनला
तर मित्रांनो, तुम्हाला मी सकाळी सांगितलेलं की गावाला जायचं कारण काय होतं.
आणि आणा त्या.
गावी जायचं कारण मुख्य हेच होतं की आईचा आज बड्डे होता आणि मला आईला सरप्राईज द्यायची होती की बड्डेसाठी आले म्हणून. हे आई, आई मी जो गेल्या वर्षी बड्डे नव्हता केला, त्याच्या आद्या वर्षी एकदा केलेला, मुंबईला केलेला आहे ना आई.
केलेला. ए भाऊ,
तर अशा रीतीने घरातून निघण्यापासून आमचा म्हणजे माझा मत्स्यगंधा ट्रेनचा प्रवास, मँगलोर
नाही घे, वास येतात.
आणि हा आईला द्या तुमच्या.
एक्सप्रेसचा, शिवाय तिथून कसं कसं दिवस माझा या ट्रेनमधून आणि या प्रवासामधून गेला ते तुम्हाला या
नाही द्या. नाही.
माझ्या हर्षीला पण द्या जरा.
व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आणि आपले सबस्क्रायबरसुद्धा भेटले ट्रेनमध्ये बरेच असे, खूप आनंद वाटलं.
तू पण नुसती अशी जेवढी झाली त्याला
टायगरला म्हणजे टायगर माझा जगभरात एवढा पोहोचला आणि टायगरमुळे माझीसुद्धा ओळख एक निर्माण झाली.
तुला काय बोलायचं तर बोल तिथं.
हा.
लाईट गेलेली आहे. तर असा मत्स्यगंधाचा माझा प्रवास झाला ट्रेनमधून आणि मी आता घरी पोहोचली. पोहोचल्या पोहोचल्या आईला म्हटलं की चला पटापट बड्डे करून घेऊया.
ए तू हे लावा मेणबत्ती.
तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, hype and सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.